Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Baramati Lok Sabha मतदारसंघातली निवडणूक जी आहे ती चर्चेत आलेली आहे. त्याचं कारण की पवार विरुद्ध पवार ही निवडणूक लढण होणार असल्याची चर्चा जी आहे ती मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. मात्र ओबीसी बहुजन मोर्चाच्या माध्यमातून या लोकसभा मतदारसंघामध्ये आपली उमेदवारी दाखल करून विजयाचा विश्वास जो आहे तो व्यक्त करताना मह महेश भागवत आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवायची तयारी केलेली आहे, बारामतीमध्ये विशेषतः कशी तयारी असणार आहे आणि काय अजेंडा असणार?
Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये ओबीसी बहुजन मोर्चाच्या वतीनं मी ही निवडणूक लढवतोय. वास्तविक पाहता गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये आपण पाहिलं असेल तर एकाच कुटुंबाची सत्ता या Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये आहे. दुर्दैवानं जो वंचित बहुजन या Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये जवळजवळ पासष्ट टक्के आहे. म्हणजे नुसतं लोक मतदाराच्या हिशोबात सांगायचं तर तेरा लाखाच्या आसपास हा बहुजन वंचित समाज या ठिकाणी राहतो, नांदतो. परंतु गेल्या पस्तीस वर्षामध्ये या प्रस्थापित कुटुंबानं कधी हा विचार व्यक्त केला नाही की आता या बहुजन वंचितांना या ठिकाणी संधी दिली पाहिजे, परंतु तसं न करता स्वतःच्या घरामध्येच आणि कुटुंबामध्येच सत्ता राहिली पाहिजे म्हणून जे काही प्रयत्न चालू आहेत त्याला छेद देण्यासाठी मी उमेदवारी करत आहे.
खरं तर पवार कुटुंबाचं या मतदारसंघावर प्राबल्य आहे. अशा वेळी तुम्ही निवडणूक लढवायचा निर्णय घेतलेला आहे आणि कोणते कोणते घटक पक्ष तुम्हाला मदत करू शकतात किंवा तुमची या लोकसभा मतदारसंघातली ताकद किती आहे, तुम्हाला काय वाटतं?
मुळात या मतदारसंघावर पवारांचं प्राबल्य आहे हा छोटासा गैरसमज आहे. त्याची दोन कारणं आहेत. ॲडजस्टमेंट करून उमेदवाऱ्या स्वतःच्या विरोधामध्ये निर्माण करायच्या आणि त्यांच्या माध्यमातून निवडणुका जिंकायच्या, हे जुनं तंत्र ज्या प्रस्थापित मंडळींचं आहे त्याला छेद देणारी खरं तर Baramati Lok Sabha आहे. मुळात इथं फक्त बारामतीमध्ये पाचवी लीड घ्यायचं आणि त्याच्या जोरावर ब उरलेल्या पाच मतदारसंघाची जिरवायची ही जी पद्धत राबवली जाते ना, त्याला छेद देणारी ही Baramati Lok Sabha मतदारसंघातली पहिली निवडणूक असेल. आणि ह्यावेळेस तुम्हाला मतदार कशा चाणाक्ष पद्धतीने मतदान करतात आणि कशा चाणाक्ष पद्धतीने निवडणूकमध्ये उमेदवाराला निवडून आणतात आणि तिसरा पर्याय समर्थपणे कसा निर्माण होईल याची दक्षता आता आम्ही नाही, मतदारच घेतील.
Baramati Lok Sabha मतदारसंघातले कुठले असे प्रश्न तुम्हाला वाटत आहेत की ते सोडवले गेलेले नाहीत आणि ते मुद्दे लोकांपर्यंत घेऊन तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर काम करणार आहात?
पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दे मुद्दा जर असेल आणि प्रश्न जर असेल तो पाण्याचा आहे, शेतीचा आणि पिण्याचं पाणी. दुसरा मुद्दा आहे या ठिकाणी असलेला केंद्रित विकास.
नुसत्या बारामतीचा शहराचा विकास झाला म्हणून अख्ख्या बारामती लोकसभा मतदारसंघाचा विकास झाला असं होत नाही. चौसष्ट कोटीचं विमानतळासारखं एस टी स्टँड तुम्ही बारामतीत उभा केलं, पण त्याच वेळेस तुम्ही सासवडचं एस टी स्टँड जाऊन बघा, दौंडचं बघा, आमच्या दौंडला तर एस टी स्टँडच नाही आहे, इतकी मोठी दुरावस्था त्या ठिकाणी आहे. इंदापूरची तीच परिस्थिती आहे, भोरची तीच परिस्थिती आहे. त्या ठिकाणी महिलांना जर टॉयलेटला जायचं म्हणलं तरी टॉयलेटसुद्धा नाही. मग तुमच्या चौसष्ट कोटीपैकी दहा दहा कोटी जर ह्या सहा तालुक्यातलं दिले असती तरी दहा दहा कोटीची खूप चांगली बसस्थानकं तिथं झाली असती ना, परंतु त्याकडे तुम्ही लक्ष दिलं नाही. म्हणजे फक्त बारामतीत पैसे ओतायचे, बारामतीत पाचवी लीड घ्यायचं आणि त्याच्या जीवावर या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही खूप प्रबळ आहोत हे दाखवायचं. पाण्याच्या विषयासुद्धा मध्ये तसंच आहे. सुप्याला आंदोलन होतं, उद्या परवा तुम्हाला कळेल बारामतीच्या पूर्व भागातली जी काही दुष्काळी गावं आहेत तिथंसुद्धा आंदोलन सुरू होत आहेत. दौंड तालुक्यातलं बेटवाडी माझं गाव आहे, त्या ठिकाणी रात्री दहा वाजता जाऊन कॅनलवर लोकं बसली होती, महिला जाऊन बसल्या होत्या पाणी मिळत नाही म्हणून. त्यांनी कुठं जायचं? गेल्या दोन हजार सात सालापासून मी या महाराष्ट्र शासनाकडे प्रस्ताव करतोय की या पद्धतीनं जर पाण्याचं नियोजन झालं नाही, मुळशीचं पाणी या भागाला मिळालं पाहिजे, जे आमच्या हक्काचं आहे, आमच्या खोऱ्याचं आहे, ते सुद्धा देण्याची यांची दानत नाही. दरवेळी मात्र अधिवेशन आलं, प्रश्नोत्तरं झाली, सभा झाल्या, सब मिटिंगा झाल्या, पाणीचं गुंजवणीचं पाणी मीच देणार, मुळशीचं पाणी मीच देणार, मग आजपर्यंत का दिलं गेलं नाही? लोकांनी कशाची वाट बघायची? नुसते निवडणुकांची वाट बघायची? तुम्ही काय निवडणुकांसाठी आणि मतांसाठी हे प्रश्न प्रलंबित ठेवता का, असा संशय लोकांना निर्माण झाला आहे. त्याच्यामुळं आम्ही जे या मुवमेंटमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत, पाणी प्रश्न असेल, शेतीचे प्रश्न असतील, साखर कारखानदारी असेल, दुधाचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये वेळोवेळी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जी भूमिका बजावलेली आहे ती भूमिका प्रत्यक्षात मतदारांसमोर जाऊन यांचे बुरखे टराटरा फाडण्याची ही वेळ आहे आणि त्यासाठीची ही निवडणूक आहे.
सध्या वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन ओबीसी बहुजन मोर्चा यांच्यामध्ये कुठेतरी वाटाघाटी सुरू आहेत, एकत्र येण्याची शक्यता आहे. अशा वेळी जे तुमच्यासारखे उमेदवार आहेत त्यांना विजयाची नक्की खात्री वाटते?
मुळात विजय हा ठीक आहे, आपल्याला हेही मान्य की समीकरणावर सगळे विजय असतात. हे दोन बहुजन वंचित समाज जर एकत्र आले, जे मी आत्ता सांगितले की या मतदारसंघामध्ये जवळजवळ पासष्ट टक्क्याच्या आसपास आहेत, ही ही संख्या कमी नाही आहे. बहुजन वंचित जिंकल्याशिवाय राहणार नाहीत. ओबीसींचं समजा प दहा हजार दहा लाखाच्या आसपास मतदान असेल, पण तीन साडेतीन लाख मतदान हे आंबेडकरी जनतेचं त्या ठिकाणी आहे. आणि हे दोन घटक समाज घटक एकत्र झाले तर हा निकाल ठरलेला आहे, हा निकाल बदलणारच नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण हा बहुजन वंचित समाज गेली पस्तीस वर्ष तुमच्या पाठीमागं उभा राहिला आणि एकदा तरी तुम्हाला संधी द्यायला काय फरक पडत होता? आज तुम्हाला संधी होती, आज तुमच्या कुटुंबात उमेदवारी घेण्यापेक्षा तुम्हाला संधी होती बहुजनाला उमेदवारी द्यायची, का तुम्ही ती दिली नाही? अहो तुम्ही आमचं सोडा, तुमच्याही घटक पक्षातल्या कुणाशीही तुम्ही चर्चा केलेली नाही आणि एकतर्फी तुम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. ही सगळ्यात मोठी अडचणीची बाब उद्याच्या तुमच्या निवडणुकीला त्या ठिकाणी होणार आहे. आणि हे दोन वंचित बहुजन घटक जर एकत्र आले तर विषय निश्चित आहे.
सध्या बारामतीमध्ये खासदार supriya sule आणि सुनेत्रा पवार यांची जास्त चर्चा आहे. अशा यावेळी विजय शिवतारेंनी देखील दंड थोपटलेत, आता तुम्ही देखील निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहात अशी सांगताय. नेमकं भूमिका कुठली असणार आहे? कारण सगळे जे तीन उमेदवार आहेत ते मातब्बर आहेत, शिवाय तुमच्या देखील नाव खूप मोठ्या प्रमाणावर दौंड भागात असेल किंवा बारामती भागात चर्चेत आहे. काय नेमकी भूमिका असणार आहे तुमची? राजकीय पार्श्वभूमी जी आहे तुम्ही आता मगाशी सांगितलीत की जवळपास पन्नास वर्षाची कुटुंब कौटुंबिक पर राजकीय पार पार्श्वभूमी आहे.
माझे वडील वयाच्या एकविसाव्या वर्षी दौंड तालुका पंचायत समितीचे सभापती झाले. सात वर्ष ते सभापती होते. वयाच्या बावीसाव्या वर्षी पुणे जिल्हा मध्यवर्तीची बँकेचे संचालक झाले. सर्वसाधारण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे त्र्याऐंशीपर्यंत ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमनही राहिले. मी स्वतः दौंड तालुका सुभाष अण्णा कुल दूध संघाचा संस्थापक, संचालक आणि चेअरमन होतो. मी संचालक भीमा सहकारी साखर कारखान्याला होतो. वेगवेगळी पदं वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही भूषवलेली आहेत. समाजाच्या कामांमध्ये आम्ही हरिहरीनं भाग घेतलेला आहे. म्हणजे वर्तमानपत्रात जुन्या काळात जर थोडंसं जाऊन पाहिलं तर वेगवेगळ्या प्रश्नावर आम्ही सुद्धा भांडलेलो आहोत. त्यामुळे आम्हाला राजकीय पार्श्वभूमी आहे. परंतु कसं आहे, लोकांना ननंद भाऊजाईच्या भांडणामध्ये बराच इंटरेस्ट असतो आणि आपल्याकडे ती पद्धत आहे, सगळ्यात गोड भांडण जर कुठलं असेल आणि कडू भांडण जर कुठलं असेल ते ननंद भाऊजाईचं असतं. पण साहजिक आहे मतदारसंघातल्या लोकांना जरा थोडे दिवस बरं वाटतंय, परंतु आता थोडा समर्थ पर्याय तिसरा दिसल्यानंतर लोक आपोआप त्या पर्यायाकडे वळून आमचीही चर्चा सुरू होईल. परंतु चर्चा होणं आणि निवडणुकीत मतदान होणं ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. जे महादेवराव जानकर साहेब या ठिकाणी दुसऱ्या मतदारसंघात येऊन ऐनवेळी येऊन चौदा दिवस प्रचार करून फक्त सत्तर हजार मतावर त्यांनी प्रस्थापित खासदारांना आणलं होतं. याच्यावरून तुम्ही समजून घ्या बारामती लोकसभा मतदारसंघाची खरी पार्श्वभूमी काय आहे. आमचा मतदारही जरा सुप्त आहे, त्याला जाग यायला जरा वेळ लागते, पण जाग आली तर तो कुणाच्याही झोपत नाही, एवढं लक्षात ठेवा.
मतदार जागा झाला तर तुमचा विजय निश्चित आहे.
माझा विजय निश्चितच आहे. पासष्ट टक्के मतदार बहुजन वंचित आज माझ्या उमेदवारीकडे वाट लावून बसला आहे की फक्त तुम्ही उमेदवारी करा, आम्ही मतदान करतो.
निश्चितपणे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये नणंद आणि भाऊजाई यांच्यातलं जे निवडणुकीतलं वातावरण आहे ते लोकांना आनंददायी ठरते. मात्र विजय जो आहे तो नक्कीच महेश भागवत होईल यांचा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन अमोल स्वामी, वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.